नाशिकच्या पंचवटी येथील शीतल सुधाकर शिंदे यांनी नाशिकच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवत सुवर्ण पदक जिंकलंय. सानवी AI ऑटोनॉमस अवतारनं वेव्स 2025 मध्ये हे सुवर्ण पदक जिंकलंय. शीतल सुधाकर शिंदे हिने 1 मे 2025 वेव्स 2025 मध्ये आपली सृजनशीलता सिद्ध करत AI अवतार चॅलेंजमध्ये भाग घेतला. तिने तयार केलेला AI ऑटोनॉमस अवतार सानवी तंत्रज्ञान आणि संस्कृती यांच्यातील दरी भरून काढण्यासाठी तयार करण्यात आलाय, जो अनेक भारतीय भाषांमध्ये संवाद साधतोय. सानवी हे नाव देवी लक्ष्मी यांच्यापासून प्रेरित, जे सौंदर्य, बुद्धिमत्ता, दयाळूपणा आणि सृजनशीलतेचं प्रतीक आहे. हा डिजिटल अवतार इंग्रजी, हिंदी, मराठी, गुजराती, तेलुगू तसेच इतर भाषांमध्ये मार्गदर्शन, माहिती आणि दैनंदिन सहाय्य देतो, ज्यामुळे तंत्रज्ञान सर्वांसाठी सोयीचं आणि समावेशक बनतं. वेव्ज शिखर परिषद 1 मे ते 4 मे 2025 दरम्यान मुंबईत आयोजित करण्यात आली. या शिखर परिषदेला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी उद्घाटन केलं. 90पेक्षा अधिक देशातील सहभागींनी यामध्ये सहभाग घेतला. या कार्यक्रमात 10,000 प्रतिनिधी, 1000 निर्माते, 300+ कंपन्या आणि 350+ स्टार्टअप्स यांनी आपल्या नवकल्पनांचं सादरीकरण केलं. शीतलने तिच्या डिजिटल इंटेलिजन्सद्वारे सानवीचं प्रात्यक्षिक सादर केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत शीतलला भेटण्याची संधी मिळाली आणि संवाद साधताना सानवीने सर्वांचं लक्ष वेधलं. सुप्रसिद्ध अभिनेता अक्किनेनी नागार्जुन राव दुसऱ्या दिवशी, ज्यांनी तिला सुवर्ण ट्रॉफी प्रदान केली. AI अवतार चॅलेंजमध्ये प्रथम पारितोषिक 1 लाख रोख पुरस्कार, सुवर्ण ट्रॉफी आणि प्रमाणपत्र प्रदान करण्यात आलं. हा शीतलसाठी अभिमानाचा आणि प्रेरणादायी क्षण ठरला. हा पुरस्कार स्वीकारल्यानंतर शीतलने तिच्या भावनांना वाट मोकळी केली. यावेळी तिने, "सानवी फक्त माझी नाही, ती सर्वांची आहे. सानवी ही आपली संस्कृती, आपली ओळख आणि आपलं कनेक्शन या डिजिटल युगात जोडणारा दुवा आहे." वेव्समध्ये सानवीला जिवंत होताना पाहणं आणि प्रेक्षकांशी संवाद साधणं एक अविस्मरणीय अनुभव असल्याचंही तिने सांगितलंय. AI अवतार चॅलेंज आर्ट मेटा लॅब्स यांनी माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकार यांच्या सहकार्याने आयोजित केला होता. शीतलने तिच्या कुटुंबियांना विशेष धन्यवाद देत यावेळी ज्यांनी माझ्यावर प्रत्येक पावलावर विश्वास ठेवला त्या कुटुंबियांना तिने धन्यवाद दिले.
त्याचबरोबर सानवी ही एक सुरुवात आहे, यापुढेही अशी नवकल्पना करत राहीन जी प्रत्येकासाठी प्रेरणादायी ठरेल. सानवीच्या या यशाबद्दल स्वतः प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी 5 ते 7 मिनिटं तिच्याशी संवाद साधलाय. त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही सानवीचं कौतुक केलंय. नाशिक मनपाच्या भाजपा माजी नगरसेविका प्रियंकाताई धनंजय माने तसेच धनंजय भास्करराव माने, उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टी नाशिक यांनीही सानवीच्या या यशाचं कौतुक केलंय. Star 24 Fast News साठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.